Shri Swami Samarth. Shri स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा व सुखी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर आज पाहूया दुर्गा देवीचा जन्म कसा झाला, देवीला महाशक्ती का म्हणतात. नवरात्री म्हणजे महाशक्तीच्या उपासनेचे नऊ दिवस, ज्यामध्ये देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. हिंदू धर्मात नवरात्रीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. विशेषतः अश्विन महिन्यात येणारी शारदीय नवरात्र सामान्य लोकांमध्ये खूप लोकप्रिय आहे. यावर्षी शारदीय नवरात्रीची सुरुवात तीन ऑक्टोबरपासून झाली असून बारा ऑक्टोबरला विजयदशमीला समाप्त होणार आहे. नवरात्रीमध्ये नवदुर्गेच्या नऊ रूपांची म्हणजे महादुर्गेच्या या रूपांना महाशक्ती म्हटले जाते. हिंदू धर्मग्रंथामध्ये महादुर्गेच्या जन्मापासून ते महिषासुराशी झालेल्या युद्धापर्यंत आणि युद्धातील विजयापर्यंत तिच्या शक्तीची अनेक रूपांमध्ये व्याख्या केली गेली आहे. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या दुर्गा सप्तशतीच्या मंत्राचा नवरात्र सुरू होताच नऊ दिवस घरोघरी, मंदिरात आणि पूजा मंडपात जप केला जाईल. देवीच्या या मंत्राचा अर्थ आहे, हे माता, तू सर्वत्र विराजमान आहेस, तू शक्तीचे रूप आहेस. मा अंबे, तुला मी वारंवार नमस्कार करतो. पण तुम्हाला माहिती आहे का की नवरात्रीच्या सुरुवातीला आपण ज्या देवीची पूजा करतो ती मा दुर्गा कशी जन्माला आली? आईने आपले वाहन म्हणून सिंह वाहन का निवडले आणि नवरात्रीच्या काळात कन्यापूजन केल्याने आईचा आशीर्वाद का मिळतो? मा दुर्गा आणि नवरात्रीशी संबंधित अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. धर्मात देवीच्या अनेक रूपांचे वर्णन केले आहे, पण दुर्गेच्या रूपात देवीचा जन्म झाला असे मानले जाते. महिषासुराचा वध करण्यासाठी देवीचा जन्म झाला म्हणून माता दुर्गेला महिषासुरमर्दिनी असेही म्हणतात. पौराणिक कथेनुसार देवांवर महिषासुराचा अत्याचार वाढला होता. तो आपल्या शक्तीने देवांना त्रास देऊ लागला. इतकेच नव्हे तर महिषासुराने देवांचे स्वर्ग काबीज केले. अशा स्थितीत सर्व देव चिंताग्रस्त झाले आणि समस्या सोडवण्यासाठी त्रिमूर्तीकडे गेले. मग ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांनी त्यांच्या शरीराच्या ऊर्जेने एक आकार तयार केला आणि सर्व देवतांनी त्यांची शक्ती त्या आकारात ठेवली. देवतांच्या शक्तीपासून दुर्गा जन्माला आली. तिची प्रतिमा अतिशय कोमल आणि आकर्षक होती आणि तिचे अनेक हात होते. देवांच्या शक्तीने जन्माला आल्याने देवीला शक्ती म्हटले गेले.
दुर्गेकडे सर्व देवांची शक्ती होती म्हणून ती सर्व शक्तिमान बनली. तिला भगवान शिवांकडून त्रिशूळ, भगवान विष्णूंकडून चक्र, भगवान ब्रह्मदेवांकडून कमळ, भगवान वायूकडून नाग, पर्वताची देवता हिमावंताकडून वस्त्रे, धनुष्य आणि सिंह प्राप्त झाले आणि अशा प्रकारे ती एक एक करून देवी दुर्गा झाली. तिला देवांकडून शक्ती प्राप्त झाली आणि महिषासुराशी युद्धासाठी सज्ज झाली. असे म्हणतात की माता दुर्गा आणि महिषासूर यांच्यात नऊ दिवस युद्ध झाले आणि दहाव्या दिवशी दुर्गेने महिषासुराचा वध केला. यामुळे नवरात्रीचा उत्सव नऊ दिवस साजरा केला जातो आणि विजयादशमी दहाव्या दिवशी साजरी केली जाते. तथापि नवरात्री नऊ दिवस साजरी केल्याबद्दल असेही मानले जाते की महिषासुराशी युद्ध करताना माँ दुर्गेने नऊ रूपे धारण केली होती. त्यामुळे नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये माँ दुर्गेच्या या नऊ रूपांची वेगवेगळ्या दिवशी पूजा केली जाते. माँ दुर्गा सिंहावर का बसते? माँ दुर्गेचे वाहन सिंह आहे आणि माँ दुर्गा त्यावर स्वार होते. यामागचे कारण म्हणजे सिंह हा अतुलनीय शक्तीशी संबंधित असल्याचे मानले जाते आणि असे मानले जाते की सिंहावर स्वार होऊन देवी माता भक्तांचे दुःख आणि जगातील दुःख नष्ट करते. नवरात्रीत कन्यापूजन का महत्त्वाचे आहे? नवरात्रीदरम्यान नऊ मुलींची पूजा केली जाते, ज्यांचे वय दोन ते दहा वर्ष आहे. याला कन्यापूजन किंवा कुमारिका पूजन म्हणतात. लहान मुलींना देवीचे रूप मानले जाते. प्रत्येक वयोगटातील मुलांचे महत्त्व शास्त्रातही सांगितले गेले आहे. श्री स्वामी समर्थ. तर मग तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.